येवला शहरासह परिसरामध्ये आपल्या लाडक्या गणरायाचे जल्लोषात आगमन झाले असून शहरातील गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेऊन जात आहे. एन्झो केम विद्यालयाच्या राजाचे देखील मोठ्या उत्साहात आगमन झाले आहे. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी झांज लेझिम खेळाचे प्रात्यक्षिक सादर करत आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे स्वागत केले आहे. श्री गणेशा महादेव रिद्धी सिद्धी असा सजीव देखावे देखील या विद्यालयाच्या वतीने या गणपती आगमन मिरवणूक प्रसंगी सादर करण्यात आले.
आपलं आगमन, गणपतीचं आगमन दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे यावर्षी एन्झो केम विद्यालयामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे सादर होत आहे. आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी लेझिम, झांज, टिपरी आणि टाळ या वेशभूषे आणि त्याच्यानंतर जिवंत देखाव्यामध्ये सुद्धा सहभाग घेतलेला आहे. गणपतीचं आगमन आपल्या येवलेकरांसाठी आनंददायी ही ईश्वरचरणी प्रार्थना.
स्कूल व श्रीमान शेठ गंगाराम छबिलदास शेठ उच्च माध्यमिक विभागातर्फे दरवर्षी श्री गणेशाचं जे आगमन असतं ते अतिशय आनंदाचं आणि उत्साहाच्या वातावरणात आम्ही करीत असतो. आमच्या विद्यालयातील सर्व शिक्षक बंधू भगिनींनी अतिशय श्रमाने टाळ नृत्य, लेझिम नृत्य, झांज नृत्य आणि ज्याला आपण टिपरी किंवा गरबा नृत्य म्हणतो, हे प्रकार नृत्य प्रकार बसवलेले आहेत. त्याचबरोबर ट्रॅक्टरवर आम्ही आमच्या विद्यालयाचा राजा श्री गणेश याची फ्लेक्स तयार केलेला असून एक भाकळे नावाच्या विद्यार्थ्याने स्वतः श्री गणेशाचं रूप धारण केलेलं आहे. त्याचबरोबर धनवडे नावाच्या विद्यार्थ्याने भगवान शंकराचं रूप इथं सादर केलेलं आहे आणि अतिशय आनंदाने आम्ही विद्यालयाकडे श्री गणेशाला घेऊन जात आहोत आणि या आनंदात संपूर्ण शहर, आमचं विद्यालय सहभागी आहे.
विद्यालयातर्फे तसेच ज्युनियर कॉलेजतर्फे आज गणेशोत्सव मिरवणुकीतर्फे भव्य अशा प्रकारे मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर विविध प्रात्यक्षिकं काढण्यात आली. गावातील लोकांनी त्याचं तोंड भरून कौतुक केलं. याबद्दल मी जे आमचे शिक्षक बंधूंचं, त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांचं आमच्या संस्थेतर्फे मी प्राचार्य मनोहर कदम त्या सर्वांचं या ठिकाणी कौतुक तसेच अभिनंदन करतो. जय हिंद, जय maharashtra.
आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत.
त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.